नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं GK Education Group या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक यांच्या जीवनावर आधारित असे 10 प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आजचा खास झालेलाच आहे. या व्हिडिओला तर प्रत्येकानं लाईक नक्की करायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या GK Education Group या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या गावी झाला? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, चिखली. बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी झाला. प्रश्न दुसरा आहे, लोकमान्य टिळकांना लहानपणापासूनच बाळ या नावाने संबोधले गेले, पण त्यांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, केशव. लोकमान्य टिळकांना लहानपणापासूनच बाळ या नावाने संबोधले गेले, पण त्यांचे मूळ नाव केशव असे. प्रश्न तिसरा, लोकमान्य टिळकांनी इसवी सन 1881मध्ये जनजागृतीसाठी रिकामी जागा हे मराठी वृत्तपत्र प्रसिद्ध करायला सुरुवात केली. उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, केसरी. लोकमान्य टिळकांनी इसवी सन 1881मध्ये जनजागृतीसाठी केसरी हे मराठी वृत्तपत्र प्रसिद्ध करायला सुरुवात केली. प्रश्न चौथा आहे, टिळकांनी इसवी सन 1884मध्ये कुठे डेक्कन एज्युकेशनची स्थापना केली? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, पुणे. टिळकांनी इसवी सन 1884मध्ये पुणे येथे डेक्कन एज्युकेशनची स्थापना केली. प्रश्न पाचवा आहे, लोकांमध्ये एकीची भावना निर्माण व्हावी यासाठी लोकमान्य टिळकांनी कोणता उत्सव सुरू केला? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, सार्वजनिक गणेशोत्सव. लोकांमध्ये एकीची भावना निर्माण व्हावी यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव हा उत्सव सुरू केला. प्रश्न सहावा आहे, लोकमान्य टिळक यांच्या पत्नीचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, सत्यभामाबाई. लोकमान्य टिळक यांच्या पत्नीचे नाव सत्यभामाबाई असे होते. प्रश्न सातवा आहे, रिकामी जागा ही राष्ट्रभाषा असावी अशी घोषणा टिळकांनी प्रथमच केली. उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, हिंदी. हिंदी ही राष्ट्रभाषा असावी अशी घोषणा टिळकांनी प्रथमतः केली. प्रश्न आठवा आहे, मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, गीतारहस्य. मंडालेच्या तुरुंगात असताना लोकमान्य टिळकांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. प्रश्न नववा आहे, लोकमान्य टिळकांनी रिकामी जागा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, मराठा. लोकमान्य टिळकांनी मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केले. दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, लोकमान्य टिळक यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, गंगाधर पंत. लोकमान्य टिळक यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत असे होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असेल तर आपल्या GK Education Group या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एखाद्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.